भारतीय जनता पार्टीची परिवर्तन यात्रा आपल्या गावामध्ये येत आहे.
छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद आणि आधार मोदीजींचा आहेच ध्यानी.
सर्व ग्रामस्थांनी, माता, बंधू आणि भगिनींनी
काय लागतं? गावाला विकास लागतो, गावाला डेव्हलपमेंट लागतं आणि ती पुरी करायसाठी ज्या ज्यावेळी शासन आपल्या विचारात असेल त्या त्यावेळी शासनाच्या तिजोरीत हात घालून आपल्या गावासाठी निधी द्यायचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आज सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून परत गावामध्ये अनेक विकास कामाचे त्या ठिकाणी मंजुरी झालेले आहेत, काही कामं पुरी झालेले आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट, 2013 साली सुद्धा मी निसराळे फाटा ते नांदगाव हे काम पहिल्यांदा मंजूर केलं होतं, त्याचं काम पण सुरू झालं. परत खराब झाला रस्ता आता एकनाथ शिंदे सरकार आल्यानंतर आता सुद्धा त्या कामाला मंजुरी घेतली, जवळजवळ 2.5 कोटीचं काम आहे. असे सगळे नांदगाव ते निसराळे फाटा, बोरगाव ते नांदगाव, नांदगाव ते तारगाव मधला पूल, तारगाव ते वाठार किरोली असे सगळे रस्ते हे तुमच्या आमच्या दररोजच्या दळणवळणाचे आहेत. असे रस्ते आपण जवळजवळ 11, 11.5 कोटीचे रस्ते आत्ताच्या सरकारकडून बजेटमध्ये घालून त्याचे टेंडर झालेले, त्याची कामं काही सुरू झाले, काही सुरू होती.